The panther times आपलं स्वागत आहे. बातमी आहे उल्हासनगर येथील. संपूर्ण उल्हासनगरमध्ये एकमेव असलेला संत श्री शिरोमणी रोहिदास महाराज यांचा चौक गेली कित्येक वर्ष झालं या चौकाची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. सदर चौकाच्या बाजूलाच शिवसेनाचे पहिले शहर प्रमुख रमेश मुकणे यांनी सातत्याने पाठपुरावा करून देखील आजपर्यंत त्या चौकाची दुरुस्ती झालेली नाही आहे. सदर चौकाची दयनीय अवस्था पाहून पत्रकार सोनल बशेरे यांनी आयुक्तांना पत्र दिले आहे की या महिन्यातील सोळा तारखेच्या आतमध्ये सदर चौकाची दुरुस्ती करावी आणि सुशोभीकरण करावे. सोळा फेब्रुवारीला संत शिरोमणी श्री रोहिदास महाराज यांची जयंती आहे आणि त्या जयंतीच्या दिनी संपूर्ण चर्मकार समाज हा सदर जयंती मोठ्या उत्साहाने पार पाडतो. या जयंतीची तयारी करण्यासाठी त्यांना सदर चौकाची ही अत्यंत गरजच आहे म्हणा. या चौकाची दुरवस्था आपण बघू शकता. या पॅनलमधील चार नगरसेवक आहेत, परंतु आजपर्यंत कोणीही त्याबद्दल कुठल्याही प्रकारची मागणी केली नाही किंवा त्या चौकाचे दुरुस्तीकरण करण्यासाठी पुढे पुढाकार घेतला नाही आहे. शहरातील महापौर ह्या त्याच समाजाचा असून देखील हा या चौकाची अशी दुरवस्था झालेली आहे. आता चर्मकार समाज देखील त्याबद्दल आवाज उचलत आहे. येणाऱ्या काळामध्ये या चौकाचे दुरुस्तीकरण होते किंवा नाही यावरती आता आयुक्तांच्या आदेशावर सगळ्यांची नजर टिकून आहे.